तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल नवगिरे. आता आपण आलेलो आहे खरबुजाच्या प्लॉटमध्ये. तर खरबुजाच्या प्लॉटवरती आजचा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. तर तुम्ही या खरबुजाची सेटिंग पाहू शकता, अशा प्रकारे सेटिंग झालेली आहे आणि प्रोटेक्शन पेपर काढून 6 दिवस झालेले या प्लॉटला. एका एका वेलाला 4-5 4-5 अशी सेटिंग आहे. तर ह्या शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली आहे आणि काय काळजी घ्यायची तुम्ही देखील, यासाठी हा व्हिडिओ आहे. तर खरबुजावरील प्रोटेक्शन पेपर योग्य वयात काढायचा, हे तर काल तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. योग्य वय म्हणजे काय, तर खरबूज लागवडीपासून काय जर बियाणं लागवड केली असेल 8व्या ते 10व्या दिवशी प्रोटेक्शन टाकायचं आणि 8व्या ते 10व्या दिवशी प्रोटेक्शन टाकल्यानंतर कमीत कमी 30-32 दिवसातच प्रोटेक्शन पेपर कसा निघेल आणि त्या खरबुजाची वाढ कशी करून घ्याल यावरती तुमचं सगळं त्या खरबुजाचं गणित आणि सेटिंग हे ठरलेलं असतं. तर हे जे करल शेतकरी तेच शेतकरी सक्सेस होईल. आणि खरबुजाची वाढ कमी आहे म्हणून 40 दिवस ठेवणे, म्हणजे असं जास्त दिवस ठेवणे त्याच्या वयापेक्षा, हे एकदम चुकीचं गणित आहे. त्याचं कारण म्हणजे काय, तर हेच कारण तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय ह्या खरबुजाच्या प्लॉटमध्ये आता तिथं जिथं कुठं सेटिंग आहे असंच ठिकाण तुम्हाला दाखवलेलं नाही. तर आता जिथं हात घालन तिथं सेटिंग कशा प्रकारे दिसत आहे हे दाखवतो तुम्हाला. तिथं दाखवा. आणि सेटिंग देखील कॅप्सूल टाईप आहे, एकदम लांब लचक अशी. तर याचं एकमेव कारण म्हणजे या शेतकऱ्यांनी योग्य वयात वाढ त्याच्या खरबुजाची करून घेतलेली आहे आणि 30व्या दिवशी बरोबर 10व्या दिवशी प्रोटेक्शन टाकल्यानंतर बरोबर 30व्या दिवशी त्यांनी ते प्रोटेक्शन पेपर कवर यावरतीचा काढून घेतलेला आहे. त्याचा फायदा काय झाला या शेतकऱ्याला, प्रोटेक्शन पेपर 30व्या दिवशी काढल्यामुळे लगेचच मधमाशी जी असते ती या प्लॉटवरती यायला लागू झाली आणि तसं झाल्यामुळं सेटिंग एकदम हेल्दी म्हणजे कॅप्सूल टाईप. मधमाशी फिरणं हा एक अत्यंत गरजेचं एक प्रक्रिया आहे. खरबूज असू द्या, कलिंगड असू द्या किंवा डाळिंब असू द्या. तर या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये मधमाशी पण त्याच प्रकारे आहे. याचं एकमेव कारण म्हणजे प्रोटेक्शन कव्हर काढल्यानंतर लगेच लगेच कीटकनाशकांच्या फवारण्या टाळा. कीटकनाशकांची फवारणी जर केली तुम्ही केमिकलमधल्या तर मधमाशी पळून जाण्याचा एक, मधमाशीला ते जमतच नाही, मधमाशी निघून जाते प्लॉटमधनं. तर या शेतकऱ्याने 5व्या दिवशी कीटकनाशकांचा जर गरज असेल तरच फवारणी करा, लगेच लगेच फवारणी करायची गरज नाही. कीटकनाशक वापरायचं असेल तर ते पण ऑर्गॅनिक असेल अशाच प्रकारचे रिकमेंड करतो मी तुम्हाला, अशाच प्रकारची कीटकनाशकं तुम्ही वापरा.
तर आता तुम्हाला मधमाशी दाखवतो. इतकी मधमाशी आहे. आताचा टायमिंग झालेला आहे, आत्ता वाजलेत 11. तर ह्या प्लॉटमध्ये सगळीकडे मधमाशाच मधमाशा आहेत. आणि आता सध्याचा आपल्या महाराष्ट्रातला किंवा देशातला मेजर प्रॉब्लेम म्हणजे मधमाशी आणि सेटिंग न होणे. तर तुम्ही जर ही काळजी घेतली आणि जर कीटकनाशकांच्या फवाऱ्या या 5-6 दिवसाच्या पिरियड म्हणजे म्हणजे एक आठवडा असतो नेट काढल्यानंतर सेटिंगचा पिरियड, त्या सेटिंगच्या पिरियडमध्ये तुम्ही कीटकनाशकांच्या म्हणजे ज्या केमिकल कीटकनाशकांच्या फवारण्या आहेत त्या किंवा बुरशीनाशकं जी आहेत ती टाळा आणि 5 दिवस 6 दिवस असंच नेट काढल्यानंतर जाऊ द्या. मग तुम्ही त्यामध्ये काय करा, जर काय घ्यायचं असेल तर तुम्ही सिलिकॉनचा स्प्रे घ्या किंवा एखादं टॉनिक घ्या, ॲमोनो घ्या, फुलविक घ्या. त्यामुळं काय होईल, फुलांची संख्या वाढेल आणि त्यावरती मधमाशा येण्याचं प्रमाण वाढेल. तर ह्या ज्या 8 दिवसाचं जी ह्याचा ही आहे शेड्यूल जे आहे, त्या 8 दिवसाच्या पिरियडमध्ये म्हणजे नेट काढल्यानंतर अनधिकृत कीटकनाशकांच्या किंवा बुरशीनाशकांच्या फवाऱ्या टाळा आणि त्यामध्ये सेटिंग करून घ्या. आणि मधमाशी कशी आपल्या प्लॉटमध्ये येईल आणि ती कशी टिकेल, आपली सेटिंग कशी करून देईन याची काळजी घ्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय जवान, जय किसान.